आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. डोंगरशेळकी येथे 12 बलुतेदार बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने केळी वाटप. बालाजी सुवर्णकार 12 बलुतेदार बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक सुधाकर दापकेकर यांच्या पुढाकारातून व उदगीर येथील वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर शरद तेलंगाने, सामाजिक कार्यकर्ते मोहनराव खिंडीवाले, पप्पू राठोड, प्राध्यापक नाथराव मोरे, विजय चिखले यांच्या सहकार्याने प्रति पंढरपूर डोंगरशेळकी येथे समर्थ धोंडू तात्या मंदिरा परिसरात एकादशी निमित्त भाविक भक्तांना केळी वाटप करण्यात आले. या वाटप प्रसंगी पोलीस पाटील, पत्रकार, भाविक भक्त, पोलीस प्रशासनाचे अधिकारी, आरोग्य विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 12 बलुतेदार सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरराव दापेकर यांच्या पुढाकारातून घेतलेल्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून या स्तुत्य कार्यक्रमाचे लोकसेवा कला मंडळ ऑल इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा विश्वक्रांती पत्रकार महासंघाचे संस्थापक बालाजी सुवर्णकार यांनी विशेष अभिनंदन करून त्यांच्या यापुढे ही अशा सामाजिक कार्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत.